मित्रांनो, रस्त्यावर अनेक भटके प्राणी फिरत असतात. कधीकधी हे प्राणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर हल्ला करतात, तर कधी मानवी वस्तीत शिरकाव करतात. त्यामुळे भटक्या प्राण्यांविषयी लोकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. नुकताच सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. एक भटका बैल थेट दुकानात शिरला आहे. मित्रांनो, काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, मोबाईल दुरुस्तीच्या दुकानात दोन व्यक्ती काम करत होत आहेत. एक ग्राहकसुद्धा मोबाईल दुरुस्तीच्या दुकानात त्याची समस्या घेऊन आला आहे. बघता बघता ग्राहक मागे वळून बघतो आणि अचानक एक बैल दुकानात उडी मारतो. नंतर तेथील दुकानदार बैलाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. पुढे काय घडलं हे तुम्ही सुद्धा व्हायरल व्हिडिओतून बघू शकता. मित्रांनो, CCTV फुटेजमध्ये ही घटना रेकॉर्ड झाली आहे. मोबाईल दुरुस्तीच्या दुकानात अचानक बैल उडी घेतो, जिथे दोन कर्मचारी काम करत असतात. बैल दुकानात आक्रमकपणे पुढे मागे फिरतो. दुकानात असणारी यंत्रसामग्री आणि इतर उपकरणे पाडून टाकतो. बहुधा त्या ठिकाणाहून बाहेर पडण्याचा प्रयत्न करताना बैल दिसत आहे. मित्रांनो, ही घटना दिल्लीच्या संगम विहारमध्ये घडली आहे. संगम विहारचा परिसर हा दाट लोकवस्तीचा परिसर आहे, जो असेल वन्यजीव अभयारण्याजवळ आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ चिराग बरजात्या या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. नेटकरी हा व्हिडिओ पाहून प्राण्याच्या परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त करताना दिसत आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओबद्दल आपल्या एक प्रतिक्रिया असतील, आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.